नमस्कार मित्रांनो, स्पोर्ट्स किंगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, R K pre hit presents rubber ball tournament. तर मित्रांनो, पावसाळ्यात आपल्याला रबर बॉलची टुर्नामेंट पाहायला मिळणार आहे. भावेश पवार आणि बिलाल शेखने ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे. आणि मित्रांनो, पहिला प्राईज आहे या टुर्नामेंटचा साडेतीन लाख आणि ट्रॉफी आणि दुसरा प्राईज आहे दीड लाख आणि ट्रॉफी. तर मित्रांनो, खूप कमी स्पर्धा अशा आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, सोळा टीम ग्रामीणच्या असणार आहेत. प्रत्येक संघात दोन बाहेरचे आयकॉन असणार आहेत. टुर्नामेंट दिनांक मित्रांनो वीस जुलै ते एकवीस जुलै. तर मित्रांनो, आता आपण प्रत्येक टीमचे आयकॉन बघू. पहिली टीम आहे जय ब्राह्मणदेव भाताले. तर मित्रांनो, पंकज माली कॅप्टन असणार आहेत आणि दोन आयकॉन आपल्याला पहिला आयकॉन पाहायला मिळणार आहे दीपेश माळी आणि दुसरा आयकॉन विजेंद्र पाटील. तर मित्रांनो, असे आयकॉन होते भाताले टीमचे. दुसरी टीम आहे मित्रांनो चांप इलेव्हन जीवदानी बामणडोंगरी. तर मित्रांनो, या संघाचा कर्णधार असणार आहे तेजस म्हात्रे आणि मित्रांनो, आयकॉन असणार आहे पहिला आकाश जंगीड आणि दुसरा आयकॉन अक्षय पवार. तर मित्रांनो, अशी होती बामणडोंगरीची टीम. तर मित्रांनो, तिसरी टीम आहे आरवी इलेव्हन चिंचपाडा पेन. तर या संघाचा कर्णधार असणार आहेत अभिषेक खातू. पहिला आयकॉन असणार आहे या टीममध्ये अर्शद पेंदारी आणि दुसरा आयकॉन असणार आहे फिरोज शेख. तर मित्रांनो, ही टीम होती चिंचपाडा पेनची. चौथी टीम आहे मित्रांनो परी इलेव्हन सातपती. या संघाचा कर्णधार असणार आहे अवधूत कामत आणि पहिला आयकॉन खेळणार आहे या संघात राकेश प्रभू आणि दुसरा आयकॉन धनंजय नाईक. तर मित्रांनो, अशी टीम आहे परी इलेव्हन सातपती. पाचवी टीम आहे मित्रांनो ओम इलेव्हन बेस्ट ऑफ बोरशेती. तर या संघाचा कर्णधार असणार आहे रोशन वेखंडे. तर पहिला आयकॉन असणार आहे ओमकार तरमाळे आणि दुसरा आयकॉन रोहित भालेराव. तर मित्रांनो, अशी होती बोरशेतीची टीम. नंतरची टीम आहे मित्रांनो शेलके ब्रदर्स पोगाव. या संघाचा कर्णधार असणार आहे तुषार शेलके आणि पहिला आयकॉन असणार आहे विश्वजित ठाकूर आणि दुसरा आयकॉन मित्रांनो पाहायला मिळणार आहे सुमित ढेकले. तर मित्रांनो, अशी होती शेलके ब्रदर्स पोगावची टीम. पुढची टीम आहे मित्रांनो गावदेवी साई. तर मित्रांनो, या संघाचा कर्णधार असणार आहे अनिकेत मोकळ, आयकॉन असणार आहे प्रथमेश म्हात्रे आणि दुसरा आयकॉन मयूर वाघमारे. तर मित्रांनो, अशी टीम होती गावदेवी साईची. पुढची टीम आहे एन पी स्पोर्ट्स उत्तन. या संघाचा कर्णधार असणार आहे मॅकमिलन गोविंद आणि पहिला आयकॉन खेळणार आहे प्रशांत घरत आणि दुसरा आयकॉन विश्वनाथ जाधव. अशी टीम होती एन पी स्पोर्ट्स उत्तनची. पुढची टीम आहे मित्रांनो ईश्वरी इलेव्हन सोनारपाडा. तर या संघाचा कर्णधार असणार आहे योगेश पाटील. पहिला आयकॉन खेळणार आहे सौरभ म्हात्रे आणि दुसरा आयकॉन सूरज पाटील. अशी होती ईश्वरी इलेव्हन सोनारपाडाची टीम. पुढची टीम आहे यशवंत भाऊ पाचांगे पारगाव. तर या संघाचा कर्णधार असणार आहे जितेन शेलके पहिला आयकॉन खेळणार आहे प्रथमेश राठोड, दुसरा आयकॉन महेश नानगुडे. तर अशी होती पारगावची टीम. पुढचा संघ आहे मित्रांनो रिग्नेश इलेव्हन दारावे. या संघाचा कर्णधार असणार आहेत सचिन नाईक. पहिला आयकॉन खेळणार आहे या संघात दिनू कांबळे आणि दुसरा आयकॉन आशिष मेहरोड. तर मित्रांनो, अशी होती रिग्नेश इलेव्हन दारावेची टीमची आयकॉन लिस्ट. पुढचा संघ आहे मित्रांनो वरदविनायक टेंबिवली. तर या संघाचा पहिला कर्णधार असणार आहे प्रतीक पाटील, नंतर पहिला आयकॉन असणार आहे विनीत माळी आणि दुसरा आयकॉन आर्यन भोईर. तर मित्रांनो, असे होते टेंबिवली संघाचे आयकॉन. पुढची टीम आहे मित्रांनो साहिल इलेव्हन जय बजरंग गोरसे बी. तर कर्णधार असणार आहेत मित्रांनो पवन केणे आणि आयकॉन खेळणार आहेत विवेक शेलार पहिला आयकॉन आणि दुसरा आयकॉन मित्रांनो खेळणार आहे बिलाल शेख. तर मित्रांनो, हीच अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. भिवंडी चॅम्पियन ट्रॉफी मोठी टुर्नामेंट आपल्याला पावसाळीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट तुम्हाला जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.